तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने प्राकृतिक शेतीला चालना देण्यासाठी बैलाच्या सहाय्याने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना तीस हजार रुपये प्रोत्साहन रक्कम देण्याची घोषणा केली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून कृषी विभागाने ही योजना कार्यान्वित केली असून शेतकऱ्यांसाठी राज किसान साथी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, शेतकरी ई मित्र किंवा मोबाईल ॲपद्वारे अर्ज करू शकतात. या योजनेमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होईल आणि जैविक शेतीलाही प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, अर्जानंतर दहा दिवसात तपासणी, पुढील दहा दिवसात प्रशासनिक मंजुरी आणि वीस दिवसात प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईल. एकूण चाळीस दिवसात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात तीस हजार रुपये जमा होतील. याशिवाय गोबर गॅस प्लॅन्टसाठी अनुदान मिळेल. पात्रतेसाठी शेतकऱ्यांकडे बैलजोडी, अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र, पशु विमा आणि बैलाचे वय पंधरा वर्षापेक्षा कमी असावे. मित्रांनो, मंदिर भूमी संरक्षण पुजारी आणि वनाधिकार पट्टाधारकही अर्ज करू शकतात. मित्रांनो, अर्जासाठी आधार कार्ड, जन आधार, सहा महिन्यापेक्षा जुनी नसलेली जमाबंदी नक्कल, बैलासह फोटो, पशु विमा पॉलिसी, आरोग्य प्रमाणपत्र आणि शंभर रुपये नॉन ज्युडिशियल स्टॅम्पवर शपथपत्र अपलोड करावे लागेल. मित्रांनो, अर्ज प्रथम येणाऱ्यास प्राधान्याने मंजूर होतील. पडताळणीत पशुपालक विभागाचे कर्मचारीही सहभागी असतील. मित्रांनो, मंजुरीनंतर शेतकऱ्यांना मोबाईलवर सूचना मिळेल. मित्रांनो, या योजनेमुळे बैलाद्वारे शेतीला प्रोत्साहन मिळेल आणि शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्रात नसून राजस्थानमध्ये राबवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही योजना फायद्याची आहे आणि ही योजना आपल्या महाराष्ट्रात देखील राबवली पाहिजे? आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पण या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. कारण मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात देखील खूप सारे शेतकरी आहे जे अजून देखील बैलजोडीच्या सहाय्याने शेती करत आहेत. मित्रांनो, होऊ शकते राजस्थान सरकारची पाहून आपले सरकार देखील ही योजना सुरू करेल. मित्रांनो, या योजनेमध्ये सर्वात पहिले जो अर्ज करेल त्याला याचा लाभ पहिले मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, लवकरात लवकर जर माहिती हवी असेल तर आपल्या Friend of Farmers या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच शेतीविषयक महत्त्वाचे अपडेट देत असतो.